हॅलो फ्रेंड्स, मी शिल्पा, Shilpa's kitchen चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण आपल्या चॅनलवर भोगीची भाजी रेसिपी पाहणार आहोत. ही संक्रांतीच्या दिवशी बनवली जाते. त्यासाठी लागणारं साहित्य आणि ती कशी बनवायची, शिवाय यामध्ये मी लसण किंवा कांदा वापरलेला नाही आहे, तरीही चवीला एकदम टेस्टी ही भाजी होते. मी ज्या प्रकारे सा सांगते त्या प्रकारे तुम्ही भाजी बनवा, तुमची नक्कीच टेस्टी भाजी होईल. व्हिडिओत दिसत आहे तशी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे मी दोन वांगे घेतलेले आहेत, ते कट करून पाण्यात टाकले. एक मीडियम साईजचा आलू, गाजर, फरसबी, ही वालपापडी आहे किंवा घेवडा म्हणू शकता, तुमच्याकडे जे म्हणतात ते, आणि ही वालाच्या शेंगा, त्याचे बिया काढून घेतलेल्या आहेत. हे आपले हिरवे जे चणे आहेत, हरभरा तो आहे, हे मटार आणि ही तुरीच्या शेंगा, त्याच्यातले मी हे दाणे काढून घेतलेले आहेत. हे दोन बोरं कट करून घेतलेली आहेत. हे सुकं खोबर आणि आलं आणि कोथिंबीरच्या काड्या आणि हे दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर तीन ते चार हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये आपण तेल ॲड करून घेऊया. रोजच्या भाजीपेक्षा थोडं जास्त तेलच वापरा. मोहरी छोटा चमचा आणि जिरे छोटा चमचा आणि चिमूटभर हिंग ॲड केलेलं आहे. हे चांगलं गरम झाल्याच्या नंतर आणि जिरे वगैरे तडतडल्याच्या नंतर आपण यामध्ये तीन ते चार कट केलेल्या हिरवी मिरची ॲड करणार आहोत. त्याचसोबत आपण जे त्याचसोबत सुकं खोबर, आलं आणि कोथिंबीर याची पेस्ट ॲड करणार आहोत आणि याला चांगलं दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर परतून घेणार आहोत. त्याचसोबत मी यामध्ये कढीपत्ता ॲड केलेला आहे. तुम्ही संक्रांतीच्या दिवशी कशा प्रकारे भाजी बनवता भोगीची ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी ती पण ट्राय करेल. आपलं मसाला चांगला परतलेला आहे, त्यामध्ये मी छोटा चमचा हळद ॲड केलेली आहे. त्याचसोबत दोन चम्मच लाल मिर्च ॲड केलेली आहे.
आणि त्यासोबत यामध्ये कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे एक चम्मच आणि धणे पावडर पण एक चम्मच ॲड केलेली आहे. आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया पावडर मसाले. आणि यामध्ये आता आपल्याला आपण सर्व जो भाज्या घेतलेल्या होत्या त्या ॲड करायच्या आहेत. हिवाळ्यामध्ये या भाज्या इझिली अवेलेबल होतात. मी सगळ्यात आधी आलू ॲड केलेले आहेत. यामध्ये आपण सर्व भाज्या ॲड करून घेऊया. वाल टाकलेली आहे, हे तुरीचे दाणे टाकलेले आहेत, मटर टाकलेले आहेत, हरभरा, बोरं आणि हे सर्व मी अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा यामध्ये भा कोणती भाजी पण तुम्ही वाढवू शकता किंवा कमी पण करू शकता. गाजर पण ॲड केलेले आहेत आणि शेवटी हे वांगे ॲड केलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थितपणे छान ह्या भाज्यांना मसाला लावून घ्यायचा आहे. पाणी आत्ताच ॲड करायचं नाही आहे आपल्याला, आपण मीठ पण ॲड केलेलं नाही आहे. सर्व मसाला आपण व्यवस्थित लावून घेऊया. मी यामध्ये दोन चम्मच मीठ ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करा. आता यामध्ये आपण दोन चम्मच तीळ ॲड करून घेऊया आणि सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवून छान असं आपल्याला वाफेवरच याला शिजवून घ्यायचं आहे. माझ्याकडून पाणी ॲड केलेला व्हिडिओ कट झालेला आहे. मी चार ते पाच मिनटं छान वाफेवर शिजू दिल्याच्या नंतर आवश्यकतेनुसार यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता भाजी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि भाजी आपली अर्धी शिजत आलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या स्टेजला पण भाजी बंद करू शकता किंवा जर यामध्ये तुम्हाला अजून रस्सा हवा असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. आलू आपले शिजलेले आहेत, याचा अर्थ आपली भाजी तयार आहे. यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करत आहे.
आपली भाजी तयार आहे. तुम्ही ही भाजी भातासोबत किंवा तीळ टाकून बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर किंवा चपाती कशासोबत पण खाऊ शकता. खूप छान टेस्टी भाजी लागते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिपीसाठी पाहत रहा Shilpa's kitchen. पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत खात रहा आणि मस्त रहा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.